नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मय असाल. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पार्क जवळ dadar येथे. तर मित्रांनो, या पार्कमध्ये गेल्या तीन दिवसापासून एक मोठा फेस्टिवल चालू झाला आहे, तो म्हणजे आर्ट फेस्टिवल. तर मित्रांनो, या आर्ट फेस्टिवलमध्ये आपल्याला खूप काही बघायला मिळणार आहे, जसे की शॉपिंग स्टॉल, फूड स्टॉल आणि वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट्स ते बघायला मिळणार आहेत. आणि याचा टायमिंग आहे ते म्हणजे सकाळी अकरा ते रात्री दहापर्यंत याचा टायमिंग आहे. आणि हा चालू झाला आहे तो म्हणजे अकरा तारखेपासून चालू झाला आहे. आजची चौदा तारीख, आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या शेवटच्या दिवशी आपण जात आहोत. आपल्याला काही जायला भेटला नाही या तीन दिवसाच्या मध्ये, तर आज आपण चाललो आहोत. बघूया आपल्याला काय काय बघायला मिळते तिथे. तर चला तर चला मित्रांनो, आता आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवलच्या प्रवेशद्वाराकडे. आणि समोर बघू शकता प्रवेशद्वार तुम्हाला दिसतोय, हा बघा. तर आत कोणता तरी चालू आहे प्रोग्राम, बघूया आत जाऊन. चला तर मित्रांनो, हा आर्ट फेस्टिवलचा जो प्रवेशद्वार आहे आणि याच्या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच इकडे फेमस ठिकाणांची नावांची ते तुम्ही बघू शकता नावं लटकवली आहेत. खूप छान वाटत आहे. आणि सेल्फी पॉईंट सुद्धा आहे, हा बघा, लांबपर्यंत आहे बघा. खूप जण सेल्फी सुद्धा काढत आहेत, फोटो सुद्धा काढत आहेत, हे बघू शकता. आणि आपण आता याच्या बाहेरच आहोत, तर तो जाऊया आपण आतमध्ये. आज सुद्धा एक प्रोग्राम चालू आहे, बघूया.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
तसंच देवाशी भोळे भक्त नरेश भाऊ मालुसरे यांनी सुद्धा
तर मित्रांनो, आता आपण पार्कच्या इथे श- शिवकालीन शस्त्रे पाहिले. आता पार्कच्या समोर आहेत ना ते शॉपिंग स्टॉल, ते बाकी आर्ट्स असे काही आहे. ते बघा, समोरच तुम्हाला दिसेल. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला आर्ट्स बघायला भेटतील आणि त्या साईडला फूड स्टॉल बी आहेत, शॉपिंग स्टॉल, फूड स्टॉल, ते सुद्धा आपण थोड्या वेळात पूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला आपण आत जाऊया आता. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत फूड स्टॉल जवळ. आता आत आहेत ते फूड स्टॉल आहेत सर्व. तर आपण बघूया, चला आत जाऊन.
करते.
आणि मी सागर सातपुते तुम्हा सर्वांचं या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवल मध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
कसं वाटतंय? थोड्याच वेळात आता हा बँड सुरू होणार आहे, त्यांचं टेस्टिंग सुरू आहे, तुम्हाला दिसलंच असेल. आणि त्याआधी मला वाटतं एक डान्स परफॉर्मन्सही होणार आहे.
हो, म्हणजे खऱ्या अर्थाने आज ही शेवटची मेजवानी, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाचा शेवट छान होतो ना, तसा आजचा दिवस हा मस्त आपला एक पार पडणार आहे, अविस्मरणीय ठरणार आहे या तमाम मुंबईकरांसाठी.
कालचे म्हणजे जे काही तीन दिवस गेले त्यापेक्षा आज जी गर्दी दिसते आणि आज जो उत्साह दिसतोय लोकांमध्ये तो कमालीचा आहे रे सागर, काय म्हणशील?
मला तर म्हणजे आल्यापासून जी ऊर्जा मिळाली आहे ना, तू थोडी उशिरा आली आहेस. मी ऑलरेडी या सगळ्यांशी बोलून झालेलो आहे. काही जणांनी आपल्या सीट्सवरती रुमाल वगैरे ठेवले होते,
रुमाल ठेवायला मला जागाच दिसत नाहीये इथे.
कारण त्यांनी जागा पकडून ठेवली होती, कारण त्यांना असं वाटलं आपल्याला जागाच मिळणार नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने गर्दी आपल्या या ठिकाणी रसिक प्रेक्षक आहेत आणि आपल्या या छत्रपती शिवाजी महाराज पार्क आर्ट फेस्टिवल मध्ये आपल्या कलेला वाव देण्यासाठी हे सगळे रसिक श्रोते जमलेत. एकदा जरा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. Give them a round of applause, guys! क्या बात है!
कमाल कमाल कमाल, हे खूप महत्वाचं आहे.
जोरदार जोरदार. Thank you so much मित्रा. आणि खऱ्या अर्थाने ह्या माहोल
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And
तर मित्रांनो, आपली व्हिडिओ खूप मोठी होईल, त्यामुळे आपण या व्हिडिओचे दोन पार्ट करत आहोत. हा पार्ट वन होता. हा पार्ट वन तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पार्ट टूमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट्स आणि खूप सारं काही बघायला मिळणार आहे. तर आपल्या या ब्लॉगला लाईक करा आणि पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर चला भेटूया पार्ट टूमध्ये.